गांधी चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हिंगोली जिल्हा कार्यकारिणीच्या वतीनं नगरपालिकेच्या वतीनं आकारण्यात आलेल्या वाढीव घरपट्टीच्या विरोधात स्वाक्षरी अभियान सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी राबविण्यात आला आहे. हे अभियान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष BD Bangar यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन घेतले. यावेळी हिंगोली शहरातील नागरिकांनी या आंदोलनास चांगला प्रतिसाद दिला आहे. 2220 नागरिकांनी स्वाक्षरी करून सदरील आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे हिंगोली जिल्हाध्यक्ष BD Bangar, Hingoli शहराध्यक्ष केशव दुबे, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष स्वप्नील उर्फ गुड्डू इंगळे, माजी नगरसेवक हकीम बागवान, पंकज बांगर पाटील, सुजय देशमुख, विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष तेजस पवार, सांस्कृतिक आघाडीचे सागर चौधरी, युवा नेता इम्रान भाई, विकास राजुलवार, जैन भाई, शाहिद भाई यांच्यासह पक्षाचे समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच नगर परिषद हिंगोलीने जर दरवाढ मागे न घेतल्यास येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं देण्यात आला आहे. maharashtra TV 24 करिता गोपाल सातपुते, हिंगोली.
काँग्रेस पार्टी शहर हिंगोलीच्या वतीने नगर परिषद हिंगोलीने जी वाढीव घरपट्टी दिली आहे, साधारण 15 ते 20% दरात जी वाढ केली आहे ती निषेधार्थ वाढ आहे. या वाढीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज आम्ही संबंध शहरात गांधी चौकात स्वाक्षरी मोहीम राबवतो. ह्या स्वाक्षरी घेऊन संबंधित विभागात आम्ही आक्षेप घेणार आहोत. आक्षेप घेऊन मंत्रालयीन स्तरावर ज्या संबंधित खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याशी या वाढीव दराच्या संदर्भात मी स्वतः मीटिंग लावेल आणि नक्कीच माझ्या हिंगोलीकरांना जी वाढीव घरपट्टी आली आहे त्या वाढीव घरपट्टीतून त्यांना श्वास मोकळा घेण्याचं काम करेल. वाढीव घरपट्टी ही साधारणतः 1, 2, 3% साहजिक आहे, मात्र यांनी कुठले नियम लावले, कुठल्या संस्थेला काम दिलं, काय दिलं, कसं दिलं आणि त्या वाढीव दराचा नेमका काय स्वरूप आहे ह्या कुठल्याही लोकांना कळायला मार्ग नाही आहे. त्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा हिंगोलीकरांच्या नक्कीच येणाऱ्या काळात असो, आता असो, अशा महत्त्वाच्या विषयात आम्ही ताकदीनिशी लोकांच्या पाठीशी आहोत. कारण लोकांची जी आमच्या पक्षावरची जी भावना आहे, आमच्या पक्षाबद्दलचं जे प्रेम आहे, अति उत्साह आहे, तो बघता लोकांची अपेक्षा हिंगोली शहरात असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादाचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वावर लोकांचा फार विश्वास आहे आणि हे काम फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच करू शकतं हे आम्हाला येणाऱ्या काळात दाखवायचं आहे आणि ते आम्ही दाखवत राहू.
शहर अध्यक्ष म्हणून तुम्ही काय सांगा?
शहरातील आता जे नगर परिषदेने जे हे वाढीव घरपट्टी लोकांना वितरित केली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं लोकांचा भरपूर निषेध लोक आपले स्वाक्षरी इथं करत आहेत की सदरील घरपट्टी त्यांना मान्य नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे लोक नगरपालिकेत आक्षेप दाखल करण्यासाठी जात आहेत, आताच आम्हाला काही लोकांनी सांगितलं की तिथं कोणताही अधिकारी किंवा जे बी तिथं संबंधित व्यक्ती आहे ते चालढकल करत आहेत की हे त्याला द्या, हे आमच्याजवळ नाही हा. तर आम्ही आता जेव्हा CO साहेब येतील किंवा जे तिथं जे बी अधिकारी असतील त्यांना.